असेल, अनेक लोक आहेत, खूप लोक आहेत, पण सगळेजण प्रदक्षिणा करू शकत नाही किंवा सगळ्या जणांची इच्छा होऊ शकत नाही. आपल्या परिसरामध्ये सुद्धा असतील, आपल्या शेजारी पाजारी सुद्धा असतील, आपल्या पाहुण्यामध्ये सुद्धा असतील की जे तुम्ही निघाल्यावर सुद्धा म्हणत असतील की किती ऊन आहे, बापरे, एवढ्या गरमीमध्ये तुम्ही कसं जाणार, असं सुद्धा म्हणणारे असतील. मग आपल्याला तर जमणार नाही असं सुद्धा म्हणणारे लोक असतील की तुमचं पुण्य फळाला आलेलं त्याला सुद्धा ते अडथळा आणणारे माणसं सुद्धा असतील, कारण त्यांच्याकडं ते पुण्य नाहीये म्हणून ते दुसऱ्यांना की ज्याच्याकडं नाहीये मग त्याला असं वाटतं आपलं होत नाही ना चांगलं, याचं सुद्धा नाही झालं पाहिजे. म्हणजे तो मुद्दामून करतो असं नाहीये, तर त्याच्यामध्ये असलेले जे पाप असेल पूर्वजन्मीचं तर किंवा कमी पडत असलेलं पुण्य जे असेल ते तिथं अडथळा आणतं. ते स्वतःच्या कर्मासाठी सुद्धा आणतं आणि दुसऱ्यांसाठी सुद्धा अडथळा आणतं. म्हणून पण आपण कोणाचंही न ऐकणारे, कारण बऱ्याच बऱ्याच भाविकांच्या घरच्यांनी खूप सहकार्य केलं असेल की तुम्ही जा, तुमची परिक्रमा होऊन जाईल, काही असेल गरमीला काय होतं, ए सी बस आहे, राहायची चांगली व्यवस्था आहे आणि उन्हात कुठं फिरायचंय तरी होईल कसं तरी. मग आणि काही घर काहींच्या घरचे सुद्धा म्हटले असतील की जाऊ नका, पण तरीसुद्धा आपल्या सगळ्यांनी कुणाचंही काही न ऐकता किंवा कुणाच्याही विचाराला विचार न जुळवता आपण आपल्या विचाराने किंवा आपल्या घरच्यांच्या सहकार्याने आपण परिक्रमेला निघालात. बरेच लोक असे आहेत की सगळ्यांचं सहकार्य असून सुद्धा ते परिक्रमेला येत नाहीयेत. घरचे म्हणतात जा परिक्रमेला. बऱ्याच घरच्या लोकांना असं वाटतं की हे जर आठ पंधरा दिवस जर तिकडं गेले तर आम्हालाही थोडी सुट्टी मिळेल.
असे सुद्धा घरचे माणसं झालेले असतात, पण तरी सुद्धा हे लोक जायला तयार नसतात. पण या ठिकाणी आपण जे आलेलो आहोत तर सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या कृपेने आपल्याला
म्हणून तर नर्मदा माई ज्यावेळी अमरकंटकवरून निघाली, कारण तिच्या जन्माची कथा मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगेल, जसा प्रसंग येईल तसा, कारण सगळ्या कथा एकावेळी सांगू शकणार नाहीये आणि एकन दोन दिवसात सांगू शकत नाहीये. एवढ्या पंधरा दिवसात सुद्धा सगळ्या कथा सांगून होणार नाहीये, कारण नर्मदा पुराणाच्या ज्या कथा आहेत, कारण भारतात अनेक नद्या आहेत, पण महत्त्वाची म्हणजे जिचं जिच्यासाठी ग्रंथ निर्माण झाला अशी फक्त नर्मदाच आहे, की जे मुख्य अठरा पुराण आहेत, त्याच्यानंतर जे उप अठरा पुराण आहेत, तर उप अठरा पुराणामध्ये स्कंद पुराणामधून ज्याचा भाग निघाला ते म्हणजे रेवाखंड, आणि रेवाखंड म्हणजेच नर्मदा पुराण, की ज्या नर्मदा पुराणामध्ये अनेक कथा आहेत, की नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती साठ करोड सदुसष्ट हजार तीर्थ आहेत, पण <clears throat> एवढ्यांच्या कथासुद्धा फक्त नर्मदा पुराणामध्ये नाही आहेत. त्याच्या कथा दुसऱ्या पद्मपुराणामध्ये सुद्धा काही कथा मिळाल्या, वराह पुराणामध्ये सुद्धा काही कथा मिळाल्या, ब्रह्मपुराणामध्ये सुद्धा काही कथा मिळाल्या, आणि पाहता पाहता रामायणामध्ये सुद्धा काही कथा मिळाल्या, अनेक ग्रंथामध्ये सुद्धा नर्मदा माईच्या किनाऱ्यावरच्या कथा मिळाल्या. म्हणून अशी नर्मदा माई ज्यावेळी अमरकंटकवरून निघाली आणि रागाच्या भरात निघाली की विवाह मोडला, विस्कळीत झाला, म्हणून अमरकंटकवरून पश्चिम दिशेला वाहत येत असताना तिने सातपुडा आणि विंध्याचल पर्वताचे दोन भाग केले. नव्हे नव्हे भारताचेच दोन भाग केले. भारताचंच एक उत्तर भारत आणि दक्षिण भारत हा नर्मदेपासूनच आहे. नर्मदा माईपासूनच इकडे दक्षिण भारत चालू होतो आणि नर्मदा माईपासूनच तिकडे उत्तर भारत चालू होतो. म्हणून अशी नर्मदा माई ज्यावेळी ओंकारेश्वर या ठिकाणी आली त्यावेळी इथून सुद्धा जात असताना आपण पाहतो बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ओंकारेश्वर ममलेश्वर आहे, पण हे दोन ठिकाणी आहेत. आता काही भाविक दर्शन करून आले ओंकारेश्वर ममलेश्वराचं, पलीकडे तुम्ही मैयाला पार करून पुलावरून गेलात तर तिकडे ओंकारेश्वर आहे आणि इथून सरळच पाठीमागच्या या रस्त्याने गेलात तर तिथे ममलेश्वर आहे. ममलेश्वर आणि ओंकारेश्वर हे एकच शिवलिंग आहे, पण याचे दोन भाग नर्मदा माई जेव्हा रागाने वाहत होती तर वाहता वाहता त्या रागाच्या भरामध्ये तिने त्या शिवलिंगाचेच दोन भाग करून टाकले.
म्हणून तर पलीकडच्या बाजूला त्या ओंकारेश्वर त्या शिवलिंगाचा खालचा भाग आहे आणि ममलेश्वर हे वरचा भाग आहे. म्हणून ओंकारेश्वर ममलेश्वर दोघांचं दर्शन जेव्हा होईल तेव्हा एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य भेटतं. कारण तुम्ही चारधाम कुणी केलेले असतील, बरेच लोक रिटायर झाल्यावर चारधाम करतात, पण चारधाम करत असताना सुद्धा कोणताही धाम कधीही करून टाकतात ट्रिपवाल्याच्या धोरणाने. तो म्हटलं आता जायचं रामेश्वरला, चालले.
आहे, त्याला विधी विधान आहे. रामेश्वरला.
पहिलं धाम द्वारका असतं म्हणून त्याला द्वारका म्हटलेलं आहे. चार धामांचं तीर्थयात्रेचं पहिलं द्वार म्हणजेच द्वारका. आणि द्वारकेपासून निघाल्यावर मग पुढचे धाम आहेत. मग पुढे मग यमुनोत्री असेल, मग गंगोत्री असेल, केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल, पशुपतीनाथ असेल, मग गंगासागर, जगन्नाथपुरी आणि नंतर रामेश्वर. आणि रामेश्वर झाल्यानंतर काशी असते. पण आपण उठकासूट मध्येच काशीला जाऊन येतो. मध्येच काशी नाहीये, सगळे तीर्थ झाल्यानंतर रामेश्वरचं जल हे काशीला गेलं पाहिजे, सगळ्या तीर्थांचं जल रामेश्वरला गेलं पाहिजे, कारण हे विधिविधान आहे. म्हणून चारधाम करत असताना आपण केदारनाथ ज्या ज्यावेळी करतो तर केदारनाथ फक्त केदारनाथ करून आलं तर पूर्ण ज्योतिर्लिंगाचं दर्शन होत नाहीये. केदारनाथ केल्यानंतर पशुपतीनाथ करावाच लागतो, तेव्हाच पूर्ण शिवलिंगाचं पूर्ण ज्योतिर्लिंगाचं दर्शन झाल्याचं पुण्य भेटतं. तसंच ओंकारेश्वर ममलेश्वराचं दर्शन झालं तरच एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन झाल्याचं पुण्य भेटतं. म्हणून या ठिकाणी नर्मदा माईने या शिवलिंगाचे दोन भाग करून पुढे समुद्राला जाऊन मिळाली. आणि समुद्राला ज्यावेळी मिळाली त्यावेळी समुद्र महाराज सुद्धा त्यांना एवढा आनंद झाला की भगवान शंकराची मुलगी प्रत्यक्ष मला भेटायला येते आहे. म्हणून समुद्र महाराज सुद्धा नर्मदा माईला भेटण्यासाठी किंवा सामोरं आले ते साठ किलोमीटर पर्यंत. आणि ज्या ठिकाणी समुद्र आणि नर्मदा माई ज्या ठिकाणी भेटले तर त्या ठिकाणी लोटांगणेश्वर महादेव आहे. त्याला आता अपभ्रंश लोटेश्वर म्हणतात. पण तो लोटेश्वर सुद्धा पुरात वाहून गेला होता. कारण बऱ्याच वेळी नर्मदा माईला पूर आले तर त्या पुरामध्ये बरेच तीर्थ नाहीसे झालेले आहेत, म्हणून तो लोटेश्वर सुद्धा वाहून गेला होता. तर त्याची अशी बाजूला स्थापना केलेली आहे. आता मध्ये त्या ठिकाणी नाहीये, तर नर्मदा माईपासून जवळजवळ सात आठ दहा किलोमीटर लांब असेल. ज्या ठिकाणी भूतनाथ वगैरे तुम्ही समुद्र परिक्रमेची कथा कधी ऐकली असेल तर त्या परिक्रमेमध्ये भूतनाथ लागतं, तर तिकडे लोटेश्वराची स्थापना केलेली आहे.
म्हणून असं समुद्र महाराज नर्मदा माईला लोटांगण घालीतच तिला सामोरे आलेले आहेत. अशी नर्मदा माई आहे आणि महान तपस्विनी आहे, अखंड साधना करते आणि ती स्वतः रात्रंदिवस साधना करते. म्हणून तर आपल्यासारखा कुणीही वेडा वाकडा भोळा भाबडा बिचारा चोर डाकू नर्मदा माईची आता नर्मदा अष्टक तुम्ही जेव्हा ऐकाल जेव्हा वाचाल तेव्हा लक्षात येईल की त्याच्यामध्ये सांगितलं किडा मुंगी पशु पक्षी कुणी असेल, माणसामधला सुद्धा सूत म्हणजे जो ज्याची आई एका जातीची आणि बाप दुसऱ्या जातीचा, अशा माणसांपासून ज्याचा जन्म होतो त्याला वर्णसंकर म्हटलं जातं. त्यालाच नर्मदा पुराणा नर्मदा पुराणामध्ये आणि नर्मदा अष्टकामध्ये त्याला सूत म्हटलेलं आहे. अशांचा जे वर्णसंकर आहेत त्यांचा सुद्धा उद्धार नर्मदा माई करते. म्हणून अशी नर्मदा माई ही पतित पावनी आहे. ती असं कुणीही करू शकत नाहीये. जो स्वतः साधना करतो तोच दुसऱ्यांना काहीतरी देऊ शकतो. म्हणून कुणावर काहीही संकट आलं तर नर्मदा माई अशी उभीच असते रात्रंदिवस. तुम्ही कधी हाक मारा आणि कुठूनही हाक मारा, तुम्ही सगळेजण आले म्हणजे यामधला बिना श्रद्धेचा एकही आलेला नाहीये. <clears throat> तुमच्या सगळ्याच लोकांनी याच्या अगोदर आठ दहा वर्षापासून तुम्ही साधना करता आहात. त्यामध्ये रोज एकदा का होईना नर्मदेचं नाव घेता की नर्मदा माई आमच्यावर एकदा तरी कृपा कर, एकदा तरी तुझी परिक्रमा घडू दे, एकदा तरी तुझं दर्शन घडू दे, असं प्रत्येकाने म्हटलेलं आहे. एवढ्या वर्षांची आस तुमची नर्मदा माई पूर्ण करते. कारण योग्य वेळ आल्यावर करतेच, त्याच्यासाठी तिला सुद्धा प्रतीक्षा करावी लागते. आणि तुम्हीच तिच्या भेटीसाठी तळमळलेले आहात असं नाहीये, तर भगवंताला सुद्धा भक्तांची खूप हौस असते. कारण भगवंत सुद्धा ज्यावेळी देवाने सृष्टी निर्माण केली त्यावेळी सामान्य जीव मग किडा मुंगी माणसं पशुपक्षी सगळे निर्माण केले, पण भगवंताने हे निर्माण करत असताना त्यांच्या सगळ्यावर प्रेम करतात. पण किती प्रेम करतात? फक्त कुणाला उपाशी झोपू द्यायचं नाही, म्हणजे सगळ्यांना खाऊ पिऊ घालण्याची काळजी भगवंत घेतो, हे सामान्य प्रेम आहे. भगवंताने सृष्टीच्या निर्मितीच्या नंतर त्याला असं वाटलं की आपणही यांच्यामध्ये येऊन खेळावं, आपणही यांच्यामध्ये राहावं, म्हणून काही अवतार कार्य केले. तर त्यामध्ये सुद्धा भगवंताने आपला परिवार जो असेल, तर परिवार म्हटलं की माणसाला जरा जास्त प्रेम असतं बाकीच्या लोकांपेक्षा. माणूस म्हणतो ना परदुःख शीतळ, दुसऱ्यांना काही त्रास झाला काही दुःख झालं तर फक्त बोलून मोकळं होतो, तळमळ करून मोकळं होतो, पण आपल्या माणसावर जर काही संकट आलं तर आपण धावून जातो, नाही का? मग भगवंताची जी नातेवाईक आहेत, जो परिवार आहे, तर त्यांच्यासाठी भगवंताने खूप काही केलं. पण तरी सुद्धा भगवंताने सांगितलं हे प्रेम माझं फक्त विशेष प्रेम असेल.
पण अतिविशेष प्रेम हे काही वेगळंच आहे, ते म्हणजे माझ्या भक्तांसाठी आहे. मी सुद्धा माझ्या भक्तांसाठी रात्रंदिवस तळमळत असतो की मला त्यांची कधी भेट होईल किंवा मला कधी त्यांचा सहवास घडेल, मदा मला कधी त्यांची सेवा घडेल. भगवंत सुद्धा त्या गोष्टीसाठी तळमळलेला असतो. म्हणून तर आता आपण इकडं निघालो, हे फक्त चार दोन दिवसात आपण नाव नोंदणी केली आणि लगेच निघालो असं नाहीये, तर हजारो वर्षापासून अनेक जन्मांपासूनची नर्मदा माईचं आणि आपलं नातं आहे. म्हणून तर वळणाचं पाणी वळणाला जातं म्हणतात ना, तेव्हाच असं घडू शकतं. आपले बाकीचे माणसं का नाही येऊ शकले, ते का नाही परिक्रमा करू शकत, तर त्याचं हेच कारण आहे की तिचं आणि आपलं नातं हे पहिल्यापासूनच जडलेलं आहे. मग पंढरपूरला जायचं असलं तरीसुद्धा तीच गोष्ट आहे, पंढरपूरला जायचं म्हटलं तरीसुद्धा तोच विचार आहे. पंढरपूरला जायचं असेल, ज्यावेळी दिंड्या निघतात त्यावेळी माता भगिनी एकमेकींना विचारत असतात, जायचं का पंढरपूरला? मग त्यांना प्रत्येकाला तळमळ असते की पंढरपूरला तर जायलाच पाहिजे, वारी तर घडायलाच पाहिजे. काहींची परंपरेची चार चार पाच पाच पिढ्याची वारी असते, पण काही अडीअडचणी असतात. मग आणि ज्यांना त्याच्यातलं कळतं ते त्या उद्देशाने म्हणतात, पण ज्यांना काहीच कळत नाही ते खूप मोघमे असतात. ज्यांना कळतं ना ते म्हणत असतात की देवाने खरंच बोलावलं असेल तर नक्की जाऊ. पण काही लोकांना जायचंच नसतं, खोटं खोटं म्हणतात, देव कधी बोलवतो आपल्याला, आपलं तर खूप एवढं पाप आहे, असं काहीतरी खोटं खोटं बोलतात आणि आपल्या मागं तर एवढं काम आहे आणि देवाने बोलवलं तर जाऊ. पण खोटं खोटं म्हणायचं नसतं, ज्याला अंतकरणापासून तळमळ असते. मग जुन्या माता माऊल्या सुद्धा बाकीच्यांनी विचारलं तर त्या म्हणायच्या की जर पंढरीनाथाने बोलावलं असलं तर नक्कीच पंढरपूरला जाऊ. म्हणून त्या असं जात्यावर सुद्धा ते गीत म्हणायच्या, मला थोडं थोडं आठवतं. पंढरी पंढरी औंधा नव्हतं माझं मन, पंढरी पंढरी औंधा नव्हतं माझं मन, देवा ग विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठविल्या दोन, देवा ग विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठविल्या दोन. अशी जर माऊली अंतकरणापासून म्हटली तर केवढं हृदय भरून येतं की देवाचं आणि भक्ताचं खरंच किती प्रेम असेल. मग त्या पंढरीनाथासाठी सुद्धा वारकऱ्यांचं इतकं प्रेम असतं, तर नर्मदा माईसाठी सुद्धा आणि नर्मदा माईचं सुद्धा भक्तांसाठी की ती सुद्धा किती वर्षापासून आपली आपल्या प्रति माईला सुद्धा तुम्ही इथं आल्यावर केवढं समाधान वाटत असेल, केवढं तिचं सुद्धा हृदय भरून आलं असेल की जशी आई कुठल्या तरी लांब गावी गेलेली असावी आणि लेकरू सुद्धा घरी असावं. जेव्हा ती कुठून येईल आणि लेकराला भेटेल, तिला केवढी आस लागलेली असते की लेकरू भेटल्यावर मी त्याला एकदम कुशीत घेईन, आंबाळीन चोंबाळीन असं वाटत असेल. अशा वेळी आपली आणि माईची भेट झाली, माईला सुद्धा केवढं समाधान वाटलं असेल की केवढ्या वर्षांची प्रतीक्षा आज माझी संपली, की माझे लेकरं माझ्या कुशीत एवढा कडकडीत उन्हात सुद्धा माझ्याकडे आले. म्हणून कारण ही परिक्रमा खूप विशेष असेल, म्हणून आपण सुद्धा नर्मदा माईची परिक्रमा करायला आलो आणि नर्मदा माईने सुद्धा त्याचा सगळ्या गोष्टींचा स्वीकार केला. आजपासून आता आपण संकल्प केला की नर्मदा माईचे आपण अगदी बंधनामध्ये आहोत. बंधन म्हणजे उद्या आपल्या हातामध्ये धागा बांधला जाईल आणि तो जो धागा बांधलेला असेल तो धागा म्हणजे आपल्यासाठी बंधन असेल. ते बंधन असं असेल की आपण कुणावर रागवायचं नाही, कुणाच्याबद्दल मनात काही चुकीची भावना आणायची नाही, कुणाला पटकन काही बोलून मोकळं व्हायचं नाही, म्हणजे कायेने वाचेने मनाने कुणाला दुःख होईल असं वागायचं नाही, हे बंधन आहे. त्यामध्ये अनेक बंधनं असतात. तर कांदा लसूण खायचा नाही, पायी परिक्रमेमध्ये सुद्धा हे नियम असतात आणि आपण हे परिक्रमेमध्ये नियम ठेवतो. जे पायी परिक्रमेमध्ये नियम आहेत त्यामधले बरेच नियम, आता सगळे तर शक्य नाही आहे, पण त्यामधले बरेच नियम आपण बसच्या परिक्रमेमध्ये ठेवतो की जेणेकरून आपली श्रद्धा दृढ राहील, आपल्यावर नर्मदा माईची कृपा लवकरात लवकर होईल. अगोदरची कृपा असतेच, पण आपण जसं माईच्या जवळ आलो, आता एवढ्या दिवस आपल्याला वाटत होतं माईकडं जावं आणि इथं आल्यावर माईने आता आपला हात पकडलेला आहे. आपला हात पकडला म्हणजे आपण आता किती सोड म्हटलं तरी ती आता सोडणार नाहीये. तुमच्या सुखात आणि दुःखात ती तुमच्या सोबतच राहणार. कारण उगाच कुठंतरी पाठ करून मी सांगत नाहीये, कारण कीर्तनही सांगत असेल, कथाही सांगत असेल, पण सगळ्या गोष्टी मी अनुभवातूनच सांगते. आणि नर्मदा माईबद्दल बोलायचं म्हटलं की प्रत्येक शब्द हा अनुभवातलाच निघतो, तसा येतच नाहीये. ग्रंथाचा प समोर आधार आहे आणि जे ग्रंथात आहे तेच नंतर घडलं, म्हणून तर सगळं अनुभवातलं आहे. नर्मदा माईने आपला हात धरला, आपण आम्ही रागावून तिला कधी म्हटलं असेल तुझं काही खरं नाहीये, पण त्याच वेळी तिला सुद्धा खूप वाईट वाटलं असेल की मला असं म्हटले ना, आता मी यांना सोडणार नाही, यांना यांच्या संकटातून बाजूला करेल तेव्हाच मी गप्प बसेल. असे अनुभव खूप घडलेले आहेत. म्हणून हा दक्षिण तट आहे. हा दक्षिण तट एवढा पवित्र आहे की हा पितरांसाठीचा त तट आहे. दक्षिण तटावर, कारण बऱ्याच भाविकांचा असा अनुभव आहे, कारण आपण जवळजवळ दहा अकरा वर्षापासून नर्मदा माईच्या कुशीमध्ये आहोत, तर नर्मदा माईने अनेक अनुभव दिलेले आहेत आणि आपल्यासोबत बस परिक्रमा करत असताना सुद्धा अनेक भाविकांना तसे अनुभव दिलेले आहेत की परिक्रमेचा संकल्प केला की दक्षिण तटावर जे आपले पितर आहेत ते पितर लगेच आपल्या स्वप्नात येऊन सांगतात की आम्ही खूप खुश आहोत. पहिला पहिलं तृप्त करणं काम गृहस्थींचं पितरांना तृप्त करणं आहे. देव हा नंतर असतो, देव सगळ्यांनाच कळेल आणि कळालाच पाहिजे असं काही नाही आहे, पण सुरुवातीला आपल्याला आपले माणसं कळाले पाहिजे आणि ज्यांचं आपल्यावर कर्ज आहे कमीत कमी त्यांचं कर्ज फेडायचं तरी कळालं पाहिजे, नंतर आपण परोपकार करा. म्हणून जे पितर आहेत त्यांना ते एखाद्या अडचणीत असतील, म्हणजे त्यांना एखाद्या कारणामुळे मोक्ष भेटलेला नसेल आणि आपण जर परिक्रमेचा संकल्प केला, <clears throat> पुरुषाने संकल्प केला तर त्यांना त्यांच्या आईचं आणि आजीचं असे जे कुळ आहे आणि वडिलांचं जे कुळ आहे, तर एवढ्या सगळ्या कुळामधले सगळेच पूर्वज ते तृप्त होत असतात. स्त्रीने जर संकल्प केला तर तिना तिच्या आईचं, तिच्या आईच्या आईचे म्हणजे मामाकडचे आणि तिच्या वडिलांकडचे आणि सासरकडचे चार कुळांना, म्हणजे चार कुळामधले अजूनही त्याच्यामध्ये बेरीज वजाबाकी करून बेचाळीस कुळं असे होतात, पण तेवढं आता सांगणार नाहीये. तर हे सगळे कुळांचा कुळामध्ये कुणीही एखादे पितर जर अतृप्त असतील तर ते स्वप्नात येऊन सांगतात. ते तुम्ही त्यांना कधी पाहिलेलं नसेल तरीसुद्धा ते नावानिशी सांगतात की मी अमुक अमुक आहे आणि तुमच्यामुळे आज मला मोक्ष मिळाला, नवे नवे तुमच्यामुळं आज माझं कल्याण झालं, असे खूप लोकांनी अनुभव सांगितलेले आहेत. म्हणून ही परिक्रमा करत असताना दक्षिण तट हा पितरांचा तट आहे, पितरांना या तटावर मोक्ष भेटत असतो. म्हणून पितरांच्या नावाने दक्षिण तटावर जर काही दान केलं तर अतिउत्तम, म्हणजे जास्तीत जास्त पुण्य देणारं असतं. की पितर जर कधी उपाशी असतील, कधी त्यांचं पोट भरत नसतील, कधी एखाद्या वेळी त्यांना भुकं राहावं लागत असेल, तर आपण जर दक्षिण तटावर अन्नदान केलं, मग अन्नदान तुम्ही फक्त आपल्या परिक्रमेतल्या लोकांसाठीच करू शकता असं नाहीये, ह्यांच्यासाठीही करू शकता.
एखाद्या आश्रमातही करू शकता, एखाद्या अन्नक्षेत्रावरही करू शकता, पण दक्षिण तटावर अन्नदान आणि इथं नाही करता आलं तरी फक्त अन्नदानाचा संकल्प जरी या ठिकाणी केला दक्षिण तटावर तरी सुद्धा आपल्या पितरांना कधीच उपाशी राहावं लागत नाही. आणि जास्तीत जास्त माणसाने भुकेची काळजी केली पाहिजे, कारण पहिल्यापासून गृहस्थी धर्म तोच आहे की भुकेल्याला अन्न देणं हा महत्त्वाचा धर्म आहे. म्हणून कुणी उपाशी राहू नये ह्याची काळजी घेणं आणि जास्तीत जास्त पितरांची जर अशा पद्धतीने काळजी घेतली तर पितर नक्की आशीर्वाद देत असतात की तुका म्हणे पितर आशीर्वाद देते आणि कल्याण इच्छिती तया कुळा. म्हणून हा दक्षिण तट आहे आणि उत्तर तटावर भगवंताची कृपा होत असते, संतांची कृपा होत असते. म्हणून पहिला आपण दक्षिण तटावर परिक्रमा चालू करतो की आपल्याला पहिलं गृहस्थीच्या धर्माने ज्या योग्य गोष्टी आहेत त्या पद्धतीने म्हणजे पितरांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात आणि आपली परिक्रमे परिक्रमा ही सफलतेकडे जात असते. म्हणून परिक्रमा करत असताना आता अनेक तीर्थ नर्मदा माईच्या किनाऱ्यावर आहे. सगळ्या तीर्थांची कथा एवढ्या दिवसात नाही सांगू शकणार, पण जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच सांगेल. <clears throat> तुमची तयारी असेल तर सांगतच राहणार आहे. एखाद्या दिवशी तुम्हाला कंटाळा आला तर मी जबरदस्ती करणार नाही, कारण जेव्हा तुम्हाला ऐकायची अपेक्षा असेल तेव्हा सांगण्यात सुद्धा अर्थ आहे, कारण ते तुमच्या ध्यानात राहिलं पाहिजे. का ध्यानात राहिलं पाहिजे? तुम्ही अनेक वर्षापासून कथा कीर्तन ऐकता गावाकडे, पण कथा कीर्तन ऐकून सगळ्याच गोष्टी तुमच्या ध्यानात राहतात असं नाहीये. अरे पूर्वीचे लोक खरंच किती हुशार होते. गावात कथा कीर्तन होत नव्हते पहिले, एवढा खर्च होत नव्हता, एवढे मोठे मोठे मंडप नव्हते, एवढ्या संगीतमय कथा नव्हत्या, एवढ्या लोकांना नाचायला सुद्धा जमत नव्हतं. कोण महिलांना नाचू देत होतं कथा कीर्तनामध्ये? पण आता नाचता सुद्धा, कथा कीर्तन करतात, जेवणही तिथं असतं, सगळ्या गोष्टी असतात, तरी माणसात आतून काहीच बदल नसतो, कारण सगळं फक्त डेकोरेशन असतं, आतमध्ये काहीच घुसत नाहीये. पूर्वीचे लोक कसे होते माहितीये? मंदिरात पोथी लावायची, पोथी, मग एखादा मग राम विजय असेल, भक्ती विजय असेल, असे काही ग्रंथ लावायचे, एक जणाने वाचायचं आणि दुसऱ्याने त्याचा अर्थ सांगायचा. तेवढं ऐकायलाच कितीतरी माता भगिनी बसलेल्या असायच्या आणि त्या सगळ्या कथा सांगायच्या. तिथं ऐकलेलं ते घरी आल्यावर नाही तर आचरणात सुद्धा त्या कथा आणायच्या. आता सीता कोण आणि राम कोण आणि काहीच कळत नाही, फक्त राधा कळती लोकांना. पण राधेचं तुम्ही खरं स्वरूप जाणलेलं नाहीये. राधा फक्त तुम्हाला बोलायपुरती कळते, पण जी बोलतात ती राधा नाहीये. राधा कोणी स्त्री नाहीये, राधा कोणी व्यक्ती नाहीये, राधा ही वृत्ती आहे. आणि राधा काय आहे हे जाणण्यासाठी खूप साधना करावी लागते. नुसतं राधा राधा म्हणून नाचून राधा भेटत नाहीये किंवा तिची महती कळत नाहीये. म्हणून मनुष्यामध्ये बदल होण्यासाठी ज्या कथा आहेत त्या कथा आपल्याला लक्षपूर्वक ऐकणं आणि त्या आपल्या जीवनामध्ये उतरवणं खूप गरजेचं असतं. म्हणून या ठिकाणी आपण अनेक कथा आहेत, सगळ्या आज सांगणार नाहीये, कारण आपल्याला जी परिक्रमा उद्या संकल्प करायचा आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काही वस्तूंची गरज आहे, कारण सगळं आपण विधिवत.